हॅलो मित्रांनो, तुमचं स्वागत आहे क्लास सिक्स मराठी वर्कबुकमध्ये. हे क्वेश्चन आन्सर आहेत सिक्स पोएमचे, हे खरे खरे व्हावे याचे. तर स्टार्ट करूया. पहिला आहे आकृती पूर्ण करा. कवयित्रीला कोण कोण व्हावे असे वाटते? उत्तर पुढे आहे, तुम्ही लिहू शकता. ही पोएम आहे, त्या पोएमवरती पुढे क्वेश्चन दिलेले आहेत. चौकटी पूर्ण करा, फिल इन the boxes. पुढील शब्दांचे अर्थ लिहा. पुढील ओळींचा सरळ अर्थ लिहा. एक दोन वाक्यात उत्तरे लिहा. पाठातील स्वाध्याय हा. पुढील कल्पनेचा योग्य अर्थ शोधा. योग्य क्रम लावा. तर नंबर वन हे आहे, मला झाड व्हावेसे वाटते. सेकंड, मी वाटसरूंना सावली देईन. थर्ड आहे, मी फळे फुले निर्माण करेल. फोर्थ आहे, मी लोकांच्या उपयोगी पडेल. आणि फिफ्थ, पक्षी घरटे बांधतील, प्राणी सावलीत राहतील. भाषाभ्यास आहे. समानार्थी शब्द, वचन बदला. पुढील वाक्यातील कंसातील योग्य सर्वनामे घाला. पुढील वाक्यातील रिकाम्या जागी कंसातील योग्य सर्वनामे लिहा.
लेखणीनुसार शब्द लिहा. तर ही होती वर्कबुक हे खरे व्हावे. नेक्स्ट चॅप्टरमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला ही जे आहे उद्यानात भेटलेल्या विद्यार्थी तुम्हाला व्हिडिओ मी पण अपलोड केली आहे, त्याच्यामध्ये तुम्ही वर्कबुक क्वेश्चन आन्सर लिहू शकता. तसे हिंदीचं पण जे सी बी एस ई पॅटर्न आहे त्याचे तुम्ही एस एस सी पॅटर्नचे तुम्हाला वर्कशीट वर्कबुक मिळून जातील. धन्यवाद.